केंद्र सरकारने विविध योजनांचे अनुदान लाभार्थींच्या थेट बँक खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. तर येत्या 15 मार्च पर्यंत घरगुती गॅसधारकांची आधार कार्ड नोंदणी पूर्ण करण्याचे उद्दिष्ट समोर ठेवण्यात आले आहे. पुढील 15 दिवस केंद्र सरकारची शिष्यवृत्ती योजना आणि घरगुती गॅसधारक यांची आधार नोंदणी करण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी विकास देशमुख यांनी दिली. समाजातील प्रत्येक व्यक्तीस गॅसचं महत्त्व माहिती आहे. जर एखाद्या दिवशी घरातील गॅस संपला असेल किंवा बुकिंग करायचे राहिले असल्यास घरातील अन्य व्यक्तींची परिस्थिती काय असते हे आपणाला माहीतच आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्राने मागील काही दिवसांपासून आधार कार्ड नोंदणी योजना आणली आहे. आता गॅसधारक आणि सरकारची शिष्यवृत्ती या योजनेसाठी नोंदणी होणार आहे. तर गॅसधारकांना आधार कार्ड क्रमांक गॅस वितरकाला देणे बंधनकारक होणार आहे. अन्यथा ग्राहकाला अनुदानापासून वंचित राहावे लागण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात सरकारच्या विविध योजनांपैकी 13 योजनांमधील 76,000 लाभार्थींची संख्या आहे. पण जिल्ह्यातील घरगुती गॅसधारकांची नोंदणी 15 मार्च पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले.